इथे बघू शकता एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी 2 वेळे छान असा धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतते. आता आपण एक तासासाठी हे आपण झाकून ठेवू. बघू शकता तासाभरानंतर खिचडी छान अशी फुललेली आहे. आता यातून आपण पाणी सर्व नितळून घ्यायचे आहे. पाणी मी छान असं नितळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून हे रात्रभर आपण भिजत ठेवू. एकच मिरची घेतलेली आहे चवीसाठी. त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा, नंतर लाल तिखट आणि शेंगदाण्याचे खमंग असे भाजलेले शेंगदाणे, त्याचा केलेला कूट, त्यानंतर चवीसाठी अगदी चवीसाठी चिमूटभर साखर, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि 2 चमचे दूध. आणि आपण हा रात्री साबुदाणा भिजत ठेवला होता. अगदी बघू शकता हलका फुलका असा झालेला, एक एक दाणा असा टम्म फुगलेला आहे. चला तर आता आपण साबुदाणा खिचडी करू. आता आपण कढई छान अशी तापलेली आहे. याच्यामध्ये 2 ते 3 चमच तेल घालू. आपले तेल छान तापलेले आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची घालून घेऊ. हा बारीक केलेला बटाटा तोही घालून घेऊ. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. साधारणतः हे 2 ते 3 मिनिटं आपण भाजून घेऊ छान. त्यानंतर आपण झाकण काढून परत आपण झाकण ठेवू. बघू शकता झाकण काढते. इथे बघू शकता बटाटा हा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घेऊ. आता याच्यामध्ये शाबू देखील घालून घेऊ. बघू शकता आपली शाबू अशी हलकी फुलकी झालेली आहे. आता आपण ही शाबू वाफवून घेऊ. आपण झाकण काढून घेऊ.
त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट, चवीनुसार मीठ, आता याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत, एक चिमूटभर साखर, त्यानंतर एक चमचा दूध, दोन चमचे आपण घालून घेऊ. आणि दूध घातल्यानंतर आपली खिचडी वाफवून घेऊ. बघू शकता वाफवून झाल्यानंतर आपली तयार झाली आपली साबुदाणा खिचडी छान अशी मोकळी झालेली आहे. आता आपण ही खिचडी सर्व करून घेऊ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि हो, न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.